काढण्यात आली मोरवाडे गाव या चौक सभा घेण्यात येऊन बडगुजर यांनी ठिकठिकाणी भेटही दिल्या यावेळेस महिलांकडून त्यांचं औक्षण करून त्याचबरोबर मतदारांकडून बडगुजर यांना वाढता पाठिंबा बघता त्यांना निवडून आणणार असं यावेळी मतदारांनी आश्वासन दिलंय उमेदवार सुधाकर बळगुजर यांचे मोरवाडी गावामध्ये आगमन होताच ढोल ताशांचा गजर फटाक्यांची आतशबाजीही करण्यात आली त्यानंतर मोरवाडी गावामध्ये चौक सभा घेण्यात येऊन या सभेदरम्यान मोरवाडी गावातील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते नितीन घुगे यांनी नुकताच पक्ष प्रवेश केला त्यांचं सुधाकर बडगुजर आणि नानासाहेब महाले यांनी स्वागत केलं यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते त्याचबरोबर यावेळी व्यासपीठावर सुधाकर बडगुजर यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाना महाले लक्ष्मण जायभावे कृष्णा काळे माजी नगरसेवक किरण दराडे बाळा दराडे कामने त्याचबरोबर महाविकास आघाडीचे पदाधिकारी नितीन घोघे कृष्णा घोगे महेश खेर्नार सचिन घोगे स्वप्नील कामने शशी सोनवणे जितेंद्र पाटील प्रतीक येवले जगदीश घोगे जगदीश गरुड तोफी कत्तार आकाश घोघे गणेश शिंदे रोहन चंदेल आनंद घोगे बबलू शेलार उपस्थित होते आदरणीय बाळासाहेब दराडे आणि तिरंताई गावने नितीन घुगे यांनी आज प्रचाराच्या निमित्तानं आज एक बैठक लावली या बैठकीला आताच ना आदरणीय नानासाहेब माले यांनी संबोधित केलं व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे डॉक्टर मंडलेचा कृष्णाधी काळे नारायणका घुगे ताजा का विशाल विशालजी डोके सुनील आयरे उम दात्रक सुनीलजी डाकणे यांचा या ठिकाणी आता सत्कार केला वाढदिवसानिमित्तानं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा मी आज मोरवाणी गावामध्ये मतदान मागणीसाठी आहे महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझी अधिकृत उमेदवारी घोषित केली आणि त्यास आदरणीय पवारसाहेब असतील आदरणीय नानासाहेब पटोले असतील यांनी समर्थन दिलं आणि नंतर दरम्यानच्या काळामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर कम्युनिस्ट पक्षाचे कॉम्रेड डॉक्टर टी एल कराड यांनी फॉर्म भरलेला होता त्यांनासुद्धा विनंती केली आणि आदरणीय उद्धव साहेबांची त्यांची भेट झाली मिटिंग करून दिली त्या मिटिंगमध्ये आदरणीय कराड साहेबांना जी चर्चा झाली त्या चर्चेनुसार डॉक्टर पी एल कराडने सांगितलं की साहेब तुमचा निष्ठावंत शिवसैनिक आहे तुम्ही त्याला तिकीट दिलेलं आहे मी त्यांच्या समर्थनार्थ मी माझी माजारी देतो बिलिकम पार्क आपल्या मोरडे गावाच्या जागेवर आहे त्या बिलिकम पार्क चालू झाल्याच्या नंतर आपल्या पोरांना तिथं नोकरी मिळेल म्हणून सर्वांनी वीस तारखेला मशाल निशाणीला मतदान करायचंय धन्यवाद जोगवा मागण्यासाठी आपल्याकडे आलेला आहोत गेल्या एक दहा पंधरा दिवसापासून मी स्वतः सुधाकर भाऊ बरोबर त्या ठिकाणी फिरतोय आणि जो काही लोकांचा अभूतपूर्व आता असा प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय आमच्या महिला भगिनींकडनं मिळतोय तरुणांकडनं मिळतोय लोक स्वतःहून घराच्या बाहेर येतात भाऊंचं औक्षण करतात हात देतात आणि याच्यातूनच आपल्याला अभिप्रेत होत की शिवसेना पक्षाने जो काही उमेदवार दिलेला आहे हा योग्य उमेदवार आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे आणि या भाजपने दोन मोठे पक्ष फोडलेत एक शिवसेना फोडली आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि याला जबाबदार आहे फडणवीस साहेब मित्रांनो जे एक पक्षाचे मालक आहे ज्यांनी पक्ष रुजवला बाळासाहेब ठाकरे उभा केला अगदी छोट्या छोट्या घटनांमधून त्यांनी पक्षा पक्ष मोठा केला आणि आज त्यांनी कोर्ट मॅनेज केलं त्यांनी सरकार मॅनेज केलं आणि त्या ठिकाणी आपलं धनुष्य होतं ते आपल्याला त्या ठिकाणी मशाल हे चिन्ह मिळालं मित्रांनो असो शेवटी मशाल हे सुद्धा चांगलं चिन्ह आपल्याला मिळालंय आणि खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांनी करोनाच्या काळामध्ये जे काम केलं